कपिलवस्तू येथील आनंद, अनिरुद्ध, भद्दीय, किंबल, भृगु आणि देवदत्त या सहा राजकुमारांनी जेव्हा प्रव्रजा म्हणजे संन्यास अर्थात बुद्ध धम्माची दीक्षा घेण्यासाठी अनुप्रिया या ठिकाणी जाण्याची योजना आखली, तेव्हा त्यांनी उपाली नावाच्या सेवकालाही सोबत घेतलं होतं. उपाली हा न्हावी होता आणि शाक्य राजवंशाची सेवा करणं हेच त्याच्या कुटुंबाचं मुख्य काम होतं. त्याचा जन्मही कपिलवस्तूमध्येच झाला होता. या राजकुमाराची सेवा करता करताच तो लहानाचा मोठा झाला होता. त्याला या राजकुमाराचा रागीट आणि गर्विष्ठ स्वभाव पूर्णतः माहीत होता, परंतु ही एक वेगळीच संधी होती. जेव्हा ते सर्वजण राज्याच्या सीमेवर पोहोचले तेव्हा या राजकुमारांनी आपल्या सैन्यदलाचा निरोप घेतला. सर्व सैन्य माघारी परतल्यावर त्यांनी आपल्या मुख्य प्रवासाला सुरुवात केली. ते खूप आरामात चालत होते. त्यांच्या प्रव्रजा घेण्याच्या उद्देशातील उदारता आणि पवित्रता यामुळे त्यांच्यात उत्साह निर्माण झाला होता. त्यांचं लक्ष फक्त त्यांच्या ध्येयावर केंद्रित होतं. त्यांच्या मनात इतर काहीच नव्हतं. ते आपल्या ध्येयाप्रती पूर्णतः समर्पित व एकाग्र होते. आपल्या कुळातील सिद्धार्थ गौतम बोधी प्राप्त करून बुद्ध झाले ही या राजकुमारांसाठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट होती. केली होती. लहान मोठ्या सर्वच व्यक्ती त्यांच्यावर प्रभावित होऊन त्यांना शरण येत होत्या. राजकुमारांची देखील हीच योजना होती. बुद्धांच्या आशीर्वादानं प्रव्रजित होऊन त्यांना आपल्या जीवनाचं सार्थक करायचं होतं. त्यांची हीच इच्छा त्यांना अनुप्रियाकडे घेऊन जात होती. त्यावेळी बुद्ध अनुप्रिया येथे विहार करत होते. अनुप्रिया येथे पोहोचण्यापूर्वी राजकुमारांनी सर्वप्रथम आपल्या संकल्पनांचा अंदाज घेतला. खरं तर हे योग्यच होतं. आपल्या वेशभूषेवर त्यांचं लक्ष गेलं. हे भडक आणि मूल्यवान वस्त्र परिधान करून आपण कुठे जात आहोत? एखाद्या राजगृहातील उत्सवाला की समारंभाला? हा काय संन्यास आहे का? बुद्धांसमोर आपण या वेशात निवेदन करणार आहोत का? या विचाराने राजकुमार शाक्यकुमार लज्जित झाले. या सांसारिक जीवनाला चिकटून राहायचे असेल तर यात कसली आली प्रव्रज्या? हा काय गृहत्याग आहे का? अशा प्रकारे त्यांनी आपल्या पुढील नियोजनांविषयी विचार केला. काय योग्य काय अयोग्य यावर चिंतन केलं. विचारांती त्यांच्या लक्षात आलं की सर्वप्रथम आपल्याला या भौतिक सुविधांपासून मुक्त व्हावं लागेल. या वस्त्राभूषणाचा त्याग करावा लागेल. परंतु याचं करायचं काय? ते असेच तर फेकू शकत नाही. मग हे सगळं काय कुणाला द्यावं? असा विचार करत असतानाच त्यांचं लक्ष आपला सेवक उपालीकडे गेलं.
त्याला पाहताच त्यांना समाधान वाटलं. ही सर्व मूल्यवान वस्त्राभूषण त्यांनी उपालीला देण्याचा विचार केला. हा एक उत्तम मार्ग आहे. उपालीनं आपली जी सेवा केली त्याचं हे योग्य मूल्य असेल. शिवाय आपण ऋणमुक्त होऊ. या विचाराने त्यांच्यात अलोम भाव जागृत झाला होता. आपली सगळी मूल्यवान वस्त्राभूषण काढून त्यांनी सामान्य वस्त्र परिधान केली. ती सर्व मूल्यवान वस्त्राभूषण त्यांनी एका गाठोड्यात बांधली आणि उपालीला म्हणाले, मित्र उपाली, आम्ही आता दीक्षा घेणार आहोत. ही सर्व राजसी वस्त्र आणि आभूषण आमच्यासाठी निरर्थक आहे. आम्हाला याची काहीच आवश्यकता नाही. या मोहापासून आम्हाला मुक्त व्हायचं आहे. या राजसी वेशभूषेत आम्हाला धम्मसंघात प्रवेश मिळणार नाही. या गाठोड्यात आमची सगळी वस्त्राभूषण आहेत. ही सर्व तू घ्यावीस अशी आमची इच्छा आहे. मी, उपाली चकित होऊन म्हणाला. संकोच करण्यासारखं काही नाही. तू आमची एवढी सेवा केली आहेस की त्यापुढं हे काहीच नाही. किंतु, उपालीनं म्हटलं, किंतु परंतु काही नाही. तू आमचा केवळ सेवकच नाही तर मित्रही आहेस आणि ज्याप्रमाणे आम्ही तुझ्यावर आमचा अधिकार गाजवतो त्याचप्रमाणे तुझाही आमच्यावर तेवढाच हक्क आहे. तू नेहमी आमच्या आदेशांचा सन्मान आणि पालन केलंस, मग आज आमचं ऐकणार नाहीस का? राजकुमारांनी उपालीला समजावत म्हटलं. आर्यकुमार, उपालीनं म्हटलं, बस आता आणखी काही बोलू नकोस. तुला आमची ही भेट स्वीकारावीच लागेल. आता तर आम्ही भिक्खू होणार आहोत. यापुढं आम्ही तुला आणखी काही देऊ शकणार नाहीत. त्यामुळे तू हे ठेवून घे. हे तुला तुझ्या उर्वरित आयुष्यासाठी उपयोगी ठरेल आणि आम्हालाही तुझ्यासाठी काहीतरी केल्याचं समाधान वाटेल. हे सर्व आम्ही असं कुठं टाकूनही देऊ शकत नाही. तेव्हा तू त्यांचा स्वीकार कर. राजकुमारांनी उपालीला विनंती केली. उपालीनं अनिच्छेनेच ते मूल्यवान गाठोडं घेतलं. या संपत्तीचा केवळ आपल्या उर्वरित आयुष्यासाठीच नव्हे तर येणाऱ्या रज्जा आणि तुझं जीवन समृद्ध कर व सफल कर, असं म्हणून राजकुमारांनी त्यांचा निरोप घेतला आणि आपल्या मार्गाने पुढे निघाले. उपाली त्या शाक्यकुमारांनी नजरेआड होईपर्यंत तिथेच थांबला. त्यांची नजर त्यांच्यावरून हटतच नव्हती. त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू तर होतेच, पण त्यांच्या निर्णयावर त्यांचा अजूनही विश्वास बसत नव्हता. खरंच की काय, आता या धनसंपत्तीचा स्वामी मी आहे? खरंच की काय, हे सगळं काही आता माझंच आहे? त्याने आजूबाजूला पाहिले. तो आणि त्या बहुमूल्य गाठोड्यासह तिथे कोणीही नव्हते. एवढ्या बहुमूल्य आभूषणासह या निर्जन स्थळी मी सुरक्षित आहे का? जर कुणाला संशय आला तर माझं काय होईल? या विचारानं त्याला भीती वाटत होती. मग काही वेळानं हे अनाहूत विचार बाजूला सारून ते गाठोड घेऊन तो परतीच्या प्रवासाला निघाला. हे स्वप्न तर नाही ना, याची त्याला खात्री कसा करू? हे धन माझ्याजवळ किती काळ राहू शकेल? असे अनेक विचार त्याच्या मनात आले.
आपले भविष्य सुरक्षित आहे या विचाराने तो आनंदी होता. आपण आपलं आयुष्य सुखसमाधानात व्यतीत करू शकतो. शाक्यकुमारांनी आपापल्याला कोणत्याही आपल्याला कोणत्याही अनिश्चिततेच्या विवंचनेत अडकवलं नाही असा विचार करून त्यानं शाक्यकुमारांचे मनापासून आभार मानले. किंतु एका प्रश्नार्थक किंतु या शब्दानं मात्र त्याला एक मोठा धक्का बसला. हा आघात त्याच्यासाठी इतका मोठा होता की भुरळ येऊन तो खाली पडणार होता. पण त्यानं क्षणात स्वतःला सावरलं आणि मनात निर्माण झालेल्या परंतु या प्रश्नाचं विश्लेषण करून तो करू लागला. जर असं झालं तर, तसं झालं तर, मी कपिलवस्तूला परत जात आहे, पण तिथे गेल्यानंतर माझ्यावर संशय घेतला गेला तर, कारण शाक्य अत्यंत क्रोधी स्वभावाचे आणि आक्रमक आहेत हे उपाली पूर्णतः जाणून होता. शाक्यांनी जर असा विचार केला की मी शाक्यकुमारांना ठार करून त्यांची धनसंपत्ती लुटली तर माझं काय होईल? ते तर सत्य जाणून घेण्याचा प्रयत्नही करणार नाहीत, मला सत्य सांगण्याची संधी देखील देणार नाहीत, ते स्वतःवर नियंत्रण ठेवू शकणार नाहीत. परिणामतः मला माझे प्राण गमवावे लागतील. नाही, मुळीच नाही. जीवन आहे तर हे जग आहे. आपलं हे साधं जीवनच योग्य आहे. मिळेल ते खाऊन जगलो तर सुखानं तरी जगीन, कोणतीही भीती राहणार नाही. अशा प्रकारे खूप विचारांती उपालीनं हा गाठोड्याचा धोका पत्करण्याऐवजी त्यापासून परावृत्त होण्याचा निर्णय घेतला. झटक्यासरशी उठून त्यानं ते गाठोडे एका झाडावर लटकवलं. आता हे कोणीही घेऊन जाऊ देत, मी तर मुक्त झालो, असं म्हणून तो पुढे निघाला. परंतु पुन्हा एकदा एका जागेवरच थबकला. आता त्याच्या मनात एक वेगळाच अद्भुत विचार आला. अरे, मी याआधीच हा विचार का केला नाही? याकडे याकडे माझं लक्ष आधीच का गेलं नाही? शाक्यकुमारांनी एवढी सगळी संपत्ती इतक्या सहज कशी काय सोडली? ते तर वैभवातच लहानाचे मोठे झाले. इतके सहज त्यापासून अलग होणं, त्याचा त्याग करणं हे त्यांच्या स्वभावातच नव्हतं. आपल्या श्रीमंतीचं प्रदर्शन करण्यातच त्यांना आनंद मिळत होता. मग आता काय झालं? हे परिवर्तन का आणि कसं? हे वैराग्य त्यांच्या स्वभावाशी मिळत जुळतं नाही आहे. यावर विचार केल्यानंतर सर्व काही त्याच्या लक्षात आलं. बुद्ध, हो, बुद्धाचाच प्रभाव आहे हा. त्यांच्यासाठीच तर शाक्यकुमारांनी आपल्या सर्वस्वाचा त्याग केला आहे. खरं तर हे शाक्यमुनींच्या महानतेचे प्रत्यक्ष प्रमाण होतं. यापेक्षा वेगळं प्रमाण काय असणार? आता उपाली देखील तथागत बुद्धांचा विचार करू लागला. त्या सिद्धार्थ गौतमानं विविध तत्वज्ञ गुरूंकडून त्यांचं तत्वज्ञान जाणून समजून घेतलं. प्रत्येक ठिकाणी निराशा हाती आल्यावर स्वतःच कसे त्या सत्याचा शोध घेत राहिले, कठोर तपस्या केली आणि बोधी प्राप्त करून बुद्ध झाले. बुद्ध बनल्यानंतर आपल्या धम्माचा त्यांनी सगळीकडे प्रसार केला आणि कशा प्रकारे लहान मोठे उच्च नीच कुलीन अकुलीन समाजाला आपल्या धम्मात प्रवेश दिला हे सगळं उपाली ऐकून होता. त्या सर्व रत्नांच्या तुलनेत बुद्धांच्या ज्ञान संपदेचे मोल अनमोल असल्यामुळे शाक्यकुमारांनी या संपत्तीचा आणि धनवैभवाचा त्याग केला हे उपालीला चांगलंच समजलं.
शाक्यकुमारांसमोर तर मी निर्धन आहे, माझ्याजवळ गमावण्यासारखं तर काहीच नाही. मग मी देखील हे अनमोल धन, हे बुद्धरत्न प्राप्त करीन, बुद्धांना शरण जाईन असा विचार करून उपालीही शाक्यकुमार ज्या दिशेने गेले होते त्या दिशेने निघाला. लवकरच तो त्यांच्याजवळ जाऊन पोहोचला. त्याला आपल्या मागे आलेले पाहून राजकुमार आश्चर्यचकित झाले. उपालींना त्यांच्या मनातील घटनांचं वर्णन करत मलाही बुद्धांच्या चरणी समर्पित व्हायचं असं सांगितलं. कपिलवस्तू येथील आनंद, अनिरुद्ध, भद्दीय, किंबल, भृगु आणि देवदत्त हे सहा शाक्यकुमार जेव्हा बुद्धांकडे धम्मदीक्षा घेण्यासाठी गेले तेव्हा त्यांनी त्यांचा सेवक असलेला न्हावी उपाली यास प्रथम दीक्षा देण्याची विनंती बुद्धांना केली. तेव्हा उपालीला दीक्षा देताना बुद्ध भगवान बुद्ध त्यांचा संकल्प ऐकून राजकुमारांनाही आनंद झाला आणि ते उपालीसह अनुपिया या ठिकाणी पोहोचले. तिथे पोहोचल्यानंतर राजकुमारांनी नम्रपणे तथागतांना विनंती केली की आमच्या आधी उपालीला दीक्षा देण्यात यावी, जेणेकरून तो आमच्यासाठी ज्येष्ठ ठरेल आणि आम्ही आमचा पूर्वीचा अभिमान विसरून त्याचा सन्मान करू. तथागतांनी त्यांची ही विनंती मान्य केली. त्यानंतर राजकुमारांच्या आधी उपालीला दीक्षा मिळाली आणि अशा प्रकारे त्याला वरिष्ठ स्थानही प्राप्त झालं. कालांतराने उपालीनं तथागत बुद्धांच्या दहा मुख्य शिष्यांमध्ये स्थान मिळवलं. या गोष्टीचं तात्पर्य काय? जात, धर्म, संपत्ती यापेक्षा व्यक्तीचे गुण महत्त्वाचे असून ज्ञानी व्यक्तीचा गौरव केला पाहिजे. इच्छा असेल तर सामान्य व्यक्तीही यशस्वी होऊ शकतो.